नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, आपण हर्षवर्धन पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेली जी बँक आहे, या बँकेबाबत एक थकीत कर्जदार आहे. तो कर्जदार सहकार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसला होता, तर त्याच्या दोन तीन बातम्या केल्या होत्या. तसंच हर्षवर्धन पाटील पत्रकारांच्या विरोधात पोलीस स्टेशन मध्ये, बघा हाच विषय आज घेऊन आलेलो आहे. जर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा. बघा, हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या संबंधित असलेल्या सहकारी संस्था यांना पत्रकारांच्या विरोधात पोलीस स्टेशनला का जावं लागतंय, कोर्टात का जावं लागतंय? म्हणजे तुमच्या विरोधात जर काय कोणी बातमी केली किंवा लोकांपर्यंत काय गोष्टी पोहोचल्या तर तुम्ही लगेच पोलीस स्टेशनमध्ये त्या व्यक्तीच्या विरोधात तक्रार द्यायला लगेच जाताय. म्हणजे याचा अर्थ काय? बघा, इंदापूर सहकारी बँक जी आहे इंदापूर या ठिकाणची, या बँकेचा एक थकबाकीदार म्हणजे कर्जदार, त्या कर्जदाराने करोना काळामध्ये बँकेकडून बेचाळीस लाख कर्ज घेतलं होतं असं त्या थकीत खातेदारानं सांगितलेलं होतं. त्यानंतर त्याने त्याचे तेवीस लाख भरलेत, परंतु त्याची जी बँकेकडे जी प्रॉपर्टी आहे मॉर्गेज केलेली, ही जवळपास पाच कोटीची प्रॉपर्टी आहे. त्याचे राहिले जवळपास वीस बावीस लाख आणि त्याचं व्याज या बँकेच्या काय अधिकाऱ्यांनी, आता या बँकेवरती हर्षवर्धन पाटलांचा ताबा आहे, त्यामुळे साहजिकच हर्षवर्धन पाटलांचं नाव घेणार लोक. तर या लोकांनी ही जागा त्या व्यक्तीची तेवढ्याच पैशामध्ये बळकवण्याचं ठरवलेलं, म्हणजे पाच कोटीची जागा अवघ्या वीस लाखामध्ये या बँकेनं बळकवायचं ठरवलेलं आहे बँकेच्या काही कर्मचारी अधिकारी. आता या खातेदाराचं असं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटलांनाच ही जागा घ्यायची, त्यामुळं तो त्याला बँकेनं ओटीएस करून दिलं नाही, म्हणून तो सहकार आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे या ठिकाणी उपोषणाला बसला. त्यानंतर त्याच्या आपण दोन तीन व्हिडिओ बनवले. तसंच भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष वासुदेव शर्मा, नरेंद्र विचार मंचाचे उपाध्यक्ष वासुदेव शर्मा, असे एक त्यांच्याकडे चार पाच पद आहेत भारतीय जनता पक्षाचे. ते देवेंद्र फडणवीस यांच्या एकदम जवळचे आहेत. तसंच अमित शहा वगैरे यांना ते डायरेक्ट बोलतात असं त्यांनी सांगितलं. तर त्यांची एक आपण बाईट घेतली होती की याच विषय म्हणजे जो थकीत कर्जदार आहे काजी म्हणून, तो वासुदेव शर्मा यांच्या जवळचा आहे. तर त्यांची आपण एक बाईट घेतली होती की बँकेबाबत. तर बघा, आता पुन्हा कुठल्या पत्रकारांनी बातम्या टाकू नये म्हणून हर्षवर्धन पाटील यांच्या सांगण्यावरून बँकेने बंड गार्डन पोलीस स्टेशनला पत्रकाराच्या विरोधात तक्रार दिली. तसंच कोर्टामध्ये देखील कोर्टात कडून कोर्टामध्ये देखील वकिलाकडून नोटीस काढलं की आमच्या बँकेची यामुळं बदनामी झाली. बघा, जर बँकेचा चेअरमन असेल कोण किंवा प्रशासकीय मुख्य अधिकारी असेल किंवा हर्षवर्धन पाटील आहे संस्थापक अध्यक्ष, यांनी जर पुढे येऊन त्या थकीत कर्जदाराबाबत आपली भूमिका मांडली असती बँकेची की बाबा या व्यक्तीकडे बँकेचे एवढे एवढे पैसे थकीत आहेत. आता त्या खातेदाराचं म्हणणं असं आहे की मी करोना काळामध्ये बँकेकडून बेचाळीस लाख घेतले, त्या पोटी माझे दहा गुंठ जागा आणि त्याच्यावरती मी जे शोरूम उभा केलंय हे अख्खं मी बँकेला मॉर्गेज करून दिलेलं आहे. त्या काळामध्ये, करोना काळामध्ये माझा ऍक्सिडेंट झाला, मी एक वर्ष दवाखान्यात पडून होतो, माझे पाय मोडले होते दोन्ही बी. त्या काळामध्ये बँकेचं कर्ज वाढलं. तसंच करोना काळामध्ये दुकान माझं बंद पडलं असं त्या खातेदाराचं म्हणणं आहे. मग बंद पडल्यानंतर त्याने जेव्हा कर्ज घेतलं होतं ते कर्ज घेतल्यापासून त्याने जवळपास बावीस लाख बँकेला भरलेत असं त्याचं मत आहे. मग उर्वरित राहिले वीस लाख आणि त्याचं काय व्याज असेल किंवा ह्याचं काय. त्यानं बँकेमध्ये अनेक वेळा चकरा मारल्या, बँक त्याला ओटीएस करून देत नाही. म्हणजे बाबा तुझ्याकडे कर्ज किती एकदम बँकेचं असं करून देत नाही. मग तो एकदम फाशी घ्यायच्या बेतामध्ये आला. त्याच्या काय चार मित्रांनी किंवा ते वासुदेव शर्मा आहेत त्यांनी त्याला सांगून व्यवस्थित सहकार आयुक्ताकडे नेलं. तिथं तो उपोषणाला बसला. सहकार आयुक्ताने आदेश केले की बँकेची चौकशी करा, तसंच सदर व्यक्तीचं कर्ज किती आहे त्याचं ओटीएस करून द्या, त्याच्या खात्याचं टक्षेप ऑडिट करा, बँकेचं ऑडिट करा असा आदेश दिला. त्यानंतर मात्र ते अद्याप त्याचं दोन महिने झालं त्या खात्याचं ऑडिट झालं नाही, बँकेचं ऑडिट झालं नाही, ते तसंच प्रकरण सुरू आहे. तो माणूस अजून चकरा मारतोय. परंतु मधल्या काळामध्ये बँकेनं हर्षवर्धन पाटील यांच्या सांगण्यावरून बँकेच्या काही कर्मचाऱ्यांनी ज्या पत्रकारांनी हा व्हिडिओ केला त्या पत्रकारांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला अर्ज दिला, आमच्या बँकेची बदनामी केली, तसंच कोर्टामध्ये पत्र. परंतु बँकेची बदनामी कशा पद्धतीने झाली, म्हणजे बँकेची बदनामी करण्याचा काय उद्देश आणि बँकेची बदनामी जे लोकांना सत्य सांगणं म्हणजे बँकेची बदनामी आहे का? तुमच्या ताब्यात असलेल्या सहकारी साखर कारखान्यावरती किती कर्ज झालं? इंदापूर सहकारी साखर कारखान्याची कर्जाची कॅपॅसिटी आहे दीडशे कोटीची, त्याच्यावरती सहाशे कोटी कर्ज तुम्ही अहवालामध्ये दाखवलं. तसंच हर्ष जे शंकरराव बाजीराव पाटील होते त्या काळामध्ये या कारखाना म्हणजे इंदापूर सहकारी साखर कारखाना हा नव्वद कोटी रुपयाची एफडी होती, फायद्यात कारखाना होता, तो कसल्याही कर्जबाजारी नव्हता. त्यानंतर मात्र या कारखान्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज झालं. तसंच दूधगंगा असेल, दूधगंगावरती देखील कर्ज झालं. नीरा भीमा सहकारी साखर कारखाना एकशे वीस कोटी कर्जाची मर्यादा असलेल्या कारखान्यावरती तीनशे कोटीचं कर्ज आहे जवळपास. म्हणजे हे लोकांना सांगणं म्हणजे चूक आहे का? म्हणजे कुणीतरी हे लोकांना सांगितलं पाहिजे. लोकांनी देखील आता तुम्ही जे भाषणामध्ये म्हणता की ह्या संस्था टिकल्या पाहिजे, या संस्था शेतकऱ्याच्या आहेत, मग शेतकऱ्याला कळलं पाहिजे ना कारखान्यावरती किती कर्ज झालंय, काय झालंय, हे कळायला नको का? ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील संसदीय कार्यमंत्री होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष होते. त्यावेळेस अनेक वेळा हर्षवर्धन पाटील टीव्हीवरती असायचे, देवेंद्र फडणवीस टीव्हीवरती असायचे. त्यावेळेस अनेक वेळा हर्षवर्धन पाटील पक्ष बदलण्याबाबत बोलायचे, तसंच सहकारी संस्था टिकवण्याच्या बाबतीत बोलत होते. तसंच हर्षवर्धन पाटील हे महाराष्ट्राचे सहकार मंत्री होते. सहकार मंत्री असताना त्यांच्याच संस्था तोट्यात आहेत सहकार मंत्र्याच्याच. मग हे लोकांना सांगायचं नाही का? हे लोकांना सांगितलं तर पत्रकारांवरती केसेस करून त्यांना दाबण्याचा प्रयत्न करायचा, उद्या त्यांना अटक करतील, त्यांचा खून करतील. आता आपण बीडचं प्रकरण जर पाहिलेलीच आहेत, म्हणजे अशा प्रकारे पत्रकारांचा आवाज दाबण्याचा काम सुरू आहे का, हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे एखाद्याच्या प्रकरणाला वाचा फोडणं हे देखील महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गुन्हा ठरलाय का, हेच सगळ्यात महत्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.